हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
मम्मी पिऊला सांगायच्या
काय?
किती फोनचा.
तर चला, आमची पिहू चाललेली आहे पहिल्यांदाच. कुठं? सहलीला.
सहलीला.
तर कुठं कुठं जायचे?
शिवनेरी, भीमाशंकर, लेण्याद्री, ओझर आणि शेवटचा हा डिंबा.
डिंबा धरण. तर चला मग, तिची चालली तयारी. एक दिवसासाठीच आहे. आज पहाटे 4ला जाणार आहे. रात्री 12 वाजूस तरी बॅग भरली. तर इथं बघा, खायला आणले बिस्किट पुडा.
बस ना 3 वाजता.
आणि आमची मॅडम टोकत बसली, मला कवा बिस्किट देणार? आणलंय ना तुला मी सकाळी देईन. आता नाही, संध्याकाळचं खायचं. सकाळी देईन, मला ठेवून.
माझ्या माझ्या मी कोणाला देणार नाही, फक्त माझ्या फ्रेंडला देणार.
तर तिच्या सकाळी तिला नवीन ड्रेस आणलाय पिऊला.
मी फ्रेंड पिशा
बघा असा दाखव ग.
चू पिशा बस एवढ्यांदा द्यायचं.
असा त्याखाली पॅन्ट, एक ड्रेस उद्या घालून जाईल. त्यानंतर म्हणलं मग उलटी वगैरे केली तर लेगीज आणि टी शर्ट आहे. त्यानंतर एक एक्स्ट्रा ड्रेस सुद्धा. आणि आमच्या पिहूने गोळा केल्या त्या म्हणजे एवढ्या पिशव्या.
मी नाही केलं, तुला आईने केलं. मी नाही केलं, मी नाही केलं.
उलटी करीत म्हणून,
तू काय केलं?
उलटी करीत म्हणून.
आईने काय केलं?
टोपी यात्रेत टोपी घेतली, चष्मा, आजो रुमाल, हे रुमाल आणि हे Mask मळमळ असं असं लावायचं.
Thank you, thank you.
लाव बरं. तसं लावून धरायचं. आणि स्कार्फ आण ना, जर डोक्या बिक्याला यायला ऊन बिन लागलं तर स्टॉलात माझा बाहेर ठेवलेला.
नाही, माझी टोपी टोपी आहे की
मग एसटीत घे ना ते स्टॉल.
नाही, टोपी एसटीत घाली. ए, माझी टोपी द्या.
बरं.
नाही, मी नाही देत.
आता तिला गोड पुऱ्या करायची, गवारीच्या शेंगा, चपाती, शेंगदाण्याची मिरची. 2 चपात्या बस ना,
ए, दोन नको, एक दे.
जास्त नको.
टोपी घे की.
गोड पुऱ्या. चला आता मग गोड पुऱ्या करीत गेली पळून.
आमची दोघींची भांडण किती सांग की.
तरी ते बघू शकताय, पिऊसाठी गोड पुऱ्या पण बनवलेल्या आहे, पूर्ण ताट भरून. तर त्यानंतर मग आता वाजलेले आहे पहाटेचे 3. तर त्याच्यासाठी चपात्या बनवून झालेल्या आहे. चपात्या बनवल्या, शेंगदाण्याची मिरची आणि तिची फेवरेट भाजी म्हणजे गवारीच्या शेंगा सुक्या, थोडासा रस्सा आहे. त्यानंतर आमची लाडूबाईसुद्धा उठलेली आहे. तिला काय झोप नाही फिरायला जायचं म्हणल्यानंतर. पाणीसुद्धा तापवलं, हिटरला काय पाणी तापायचं नाही, त्यामुळे म्हणलं मग तापवावं म्हणलं शेगडीवरतीच. आता डब्बा भरून गार करायला ठेवते, म्हणजे तिला अर्ध्या तासाने निघायचे जायचे ना. इकडं बघ, लई कसे जा मग. चल मी टावेल आण, पण तुला आंघोळ घालते.
पूर्ण स्वयंपाक झालाय माझा आता.
चलो.
पिहूची गाडी येऊन पोचली शाळेत. पिहू पहिल्यांदाच चालली आमची.
ते.
डबा आहे, बाटली आहे, नीट ठेव.
त्याच्यात.
आणि सगळं असेच ठेव हा. जरा चहा. पिहू एवढ्याच पहिल्यांदाच चालली आमची बाई एवढ्या लांब. दरवेळेस येत असती, पण आमच्यासोबत आता चाललेली आहे तिच्या मैत्रिणी बरोबर, मित्र मैत्रिणी आहे ना. फोटो मला पाठवा. चला मग भेटू आता सकाळ. तर पिहू चालली.